नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपले स्वामी समर्थांची कृपा यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्या एका काकाने आपल्यासोबत खूप छान अनुभव शेअर केलेला आहे. जिथे डॉक्टरसुद्धा हरून जातात तेथे आपले स्वामी महाराज आपली साथ देतात आणि आपल्यासोबतच जे काही चालू असतं म्हणजे पैशांचे प्रश्न नसतो, तो एक मानसिक जो रोग आपल्याला झालेला असतो की ज्याच्यातूनच बाहेर निघणे खूप कठीण असतं आणि आपण कुणासमोर आपले मन मोकळंसुद्धा करू शकत नाही. तर असंच काही या काकांसोबत झालेलं आहे. काकांच्या पत्नीला जे आहे अचानक आपण वारं गेलं असं म्हणतो ना, तसाच काहीतरी प्रकार जो आहे तर काकांच्या म्हणजे आपल्या काकूसोबत झालेला होता. तर असं काही आपल्या काकांचा अनुभव आहे आणि त्यांच्यासोबत अशा काही चमत्कारिक गोष्टी घडलेल्या आहे की जेव्हा मी पण ऐकलं ना तर मला पण खरंच खूप आश्चर्य वाटलं की जे पण मनापासून स्वामींची सेवा करतात ना तर स्वामी सदैव त्यांच्यासोबत असतात सोबत. तर असा काही आपल्या काकांचा अनुभव आहे. त्यामुळे अनुभव हा शेवटपर्यंत बघा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात तर नवीन स्वामी भक्त आहात तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल घंटा आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांच्या भक्तांचे अनुभव काही महत्त्वपूर्ण स्वामी सेवा आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट दिल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप आभार. तर चला आपल्या काकांच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. काकांनी सांगितलं की स्वामी सेवेत येऊन फक्त 2च वर्ष झालेले आहे, पण ह्या 2 वर्षामध्ये जेवढं आयुष्यभर जे काही होतं ना, आयुष्यामध्ये जे काही होतं म्हणजे कधी दुःख म्हणून जास्त माहीतच नव्हतं, पण ह्या 2 वर्षामध्ये इतकं दुःख भोगलं आहे की असं वाटायचं की म्हणजे ह्या गोष्टी अचानक का घडतात, जीवनामध्ये काही समजत नव्हतं. तर असं काही चालू असताना मुलीचं लग्न जमलेलं होतं. अगदी मुलीचं धावपळ वगैरे जे काय असेल ते. मला दोन मुली आहे आणि एक मुलगा आहे. तर मुली ज्या आहेत त्या मोठ्या आहेत आणि मुलगा लहान आहे, म्हणून दुसऱ्या नंबरच्या मुलीचं लग्न होतं आणि तिच्या लग्नाची घाई जी काय धावपळ असते लग्न घरामध्ये ती सगळी धावपळ आमच्याकडे चालू होती. आणि अचानक जे घडलं तर सगळं काही पार पडलं. अगदी मुलगी सासरीसुद्धा गेली आणि अचानक दुसऱ्या दिवशी जे आहे तर पत्नीसोबत अशी मोठी काही घटना घडली की अचानकच घडली. म्हणजे विचारसुद्धा केलेला नव्हता की पत्नीला जे आहे तर अंगावरून वारं गेलं, म्हणजे हात पाय वाकडे झाले आणि एकदम ती धरणीवरती पडली. अचानक झालं, अचानक, कारण की मी आमच्या दोघांची सुद्धा रेग्युलर चेकअप करत होतो, पण अचानक आम्हाला सोबत ही गोष्ट घडली. सगळीकडे दाखवले, ट्रीटमेंट चालू होती, सगळीकडे सगळ्या डॉक्टरांना दाखवले, पण असा कुठेच फरक पडत नव्हता की तिच्यामध्ये एक काळीस एवढाही बदल होत नव्हता. माहीत नाही जिकडे आम्हाला कोणाकडून सांगितले की तुम्ही इकडे जा तिकडे जा, चांगल्यातले चांगले डॉक्टर केले, पण माझ्या पत्नीमध्ये काहीच बदल होत नव्हता. माहीत नाही काय आहे, काय होतंय असं कोणी सांगितलं की तुमचे काही देवाचं वगैरे असेल ते करून घ्या, त्याच्यामुळे होऊ शकतं. पण जसं माझ्या माहितीप्रमाणे आहे, मी तर एखाद्या वेळेस चुकेल, पण माझी पत्नी कधीच चुकणार नाही. देवाच्या बाबतीमध्ये अगदी ती नित्यनेमाने सगळं काही करायची. आमच्या घरामध्ये जे आहे आमच्या कुलदेवतेचं रेणुका मातेचं आम्ही ते सगळं काही करतो, मग आमचं कुठं चुकू शकतं. पण तरी पण माहिती नव्हतं काय झालेलं होतं. खूप पैसा घातला. आणि दुसरं म्हणजे असंही वाटायचं की आता दोन्ही मुलींचं लग्न झालेलं होतं, मुलगा होता, तर घरामध्ये आपली पत्नी जे आपल्याला एका प्रकारे सगळं काही मॅनेज करते की आपल्याला बाहेरून घरात आल्याच्या नंतर असं वाटतं की घरात जाण्याची जी ओढ वाटते ना आपल्याला, तर ते सगळं काही घराला घरपण जे असतं ना, तर ते आपल्या पत्नीमुळेच येतं. आणि माझ्या घरामध्ये तसंच होत नुसतं. घरामध्ये जसं मुलीचं लग्न झालं तर घरामध्ये जसं काही असं वातावरणच बदलून गेलं. समजलंच नाही काय म्हणजे काय चालू आहे काय नाही. मी सगळं काही करत होतो, घरामध्ये जे काय असेल ते सगळं करत होतो, पण मला एकच वाटत होतं की काही करून कुठून तरी काहीतरी देवाने आम्हाला काहीतरी असं आपण मनातून एखाद्या गोष्टीची नाही का धावा करतो, मागेच लागतो, तर तसंच माझ्या बाबतीमध्ये झालेलं आहे. आणि असंच काही चालू असताना मुलगी ज्या मुलीचं लग्न झालेलं होतं. तर म्हणजे इतक्या दिवस नाही बरं कमी तुम्हाला सांगितलेलं की अगदी 2 वर्ष गेलेले आहे या सगळ्यांमध्ये. आणि जेव्हा आपण खरं तो असं करत असतो सगळ्या काही गोष्टी, तर तेव्हा आपल्याला देव मार्ग दाखवतो. आम्ही आमच्या देवीलाही म्हटलं की काही चुकलं हुकलं असेल तर आम्हाला माफ कर, पण माझ्या पत्नीला या सगळ्यातून बाहेर काढ, कारण की हे अचानक कसं काय होऊ शकतं. सगळं काही ठीक होतं. तर 2 वर्षाच्या नंतर सांगतोय मी तुम्हाला, तर ह्या 2 वर्षामध्ये माझ्यासोबत अशा काही गोष्टी झाल्या की आमच्या मुलीची पहिली दिवाळी होती आणि जावई बापू आणि मुलगी घरी आली. घरी आल्याच्या नंतर जे आहे आता सगळं काही आहे, तर मीच तिची आई पण बोलवलो आणि तिचं जे काय असेल ते तिच्यासाठी जे काही करायचं होतं तर ते मीच करायचो. कारण की पत्नी तर काय होती, ती तर म्हणजे ती आजारीच होती. हे सगळं काही असताना माझ्या जे जवाई बापू आजपर्यंत कधीच म्हटले नाही की, आणि त्यांच्या हृदयातून ते म्हटले की मामा तुम्ही काय करा, पारायण वगैरे करा, नाही तर म्हणजे माझ्या मुलीला सांगितले की तू तुझ्या आईसाठी पारायण कर, स्वामी महाराज गुरुचरित्राचे पारायण कर. आणि गुरुचरित्राचे पारायण केले तर मार्ग तर निघेल, पण अजून काही पण होऊ शकतं. कारण आपल्याला आमच्या स्वामी महाराजांवर खूप विश्वास आहे. जिथे सगळं काही अशक्य वाटतं तेथे जेव्हा आम्ही स्वामी सेवेत येतो, जेव्हा आपण स्वामी भक्त बनतो, तेव्हा ती गोष्ट शक्य व्हायला लागते. असं डायरेक्टली जे आहे तर माझ्या जावयाने सांगितलं. मग आता पारायण कसं करायचं, काय करायचं? मुलगी म्हटली की मी म्हणजे वापस गेल्याच्या नंतर आईसाठी पारायण करते, कारण की माझ्या जावयाला सगळं काही माहीत होतं, ते तिला सगळं काही सांगणार होते. पण मी म्हटलं ती तर करेलच, पण मी माझ्या पत्नीसाठी जे आहे मी सुद्धा पारायण करेल, जे काय असेल ते मी माझ्या पत्नीसाठी करेल. कारण जर मी पण असंच असतो तर माझ्या पत्नीने माझ्यासाठी केलेच असते ना. आणि असं करून जे आहे तर एक वर्षाच्या नंतर एक वर्ष तर कुठून काही निघतच नव्हतं की बेडवरच होती. खूप काही ट्रीटमेंट केल्या, खूप पैसा लावला, आयुर्वेदिक केलं, होमिओपॅथिक केलं, जिथे जे करता येईल ते करता येईल सगळं काही तिला जे आहे तर ती बेडवर पडून होती, सगळं काही तिथेच करावं लागायचं. पण एक वर्षाच्या नंतर तर असं स्वामी महाराजांच्या रूपाने जे आहे जावाई बापूने आले आणि त्यांनीच आम्हाला मार्ग दाखवला. तर मुलीने पहिले पारायण केले गुरुचरित्राचे आणि ती असं ठरवलं की मी प्रत्येक महिन्यामध्ये जे आहे तर मी पारायण करेल आणि गुरुचरित्राचे पारायण करेल. तर असे जे आहेत तर माझे आहेत. आता आपले जे आहे तर असा एक विचार केला की एका वर्षामध्ये किती पारायण होणार, 12 पारायण होतील, पण मी दर महिन्यामध्ये 7 दिवसात पारायण नक्कीच करेल असं मी एक वर्ष करत होतो. तर त्या एका वर्षाच्या पारायणामध्ये जसा जसा एक एक महिना जात होता तसा तसा माझ्या पत्नीमध्ये फरक पडत होता. आता असा एवढा फरक आहे तर पहिले ती तिला बोलतासुद्धा येत नव्हतं किंवा ती म्हणजे पायासुद्धा धरत नव्हती असा काही आहे. पण आता जे झालेलं आहे एका वर्षानंतर तर तिच्यामध्ये 50% फरक पडलेला आहे आणि सगळी काही स्वामी महाराजांचीच कृपा आहे. आणि योगायोगाने असं एका डॉक्टर पण भेटलेले आहे, तर त्यांच्याकडे सुद्धा तिने ट्रीटमेंट चालू आहे की जे डॉक्टर आम्हाला आतापर्यंत भेटलेच नव्हते, तर काहीतरी स्वामी महाराजांच्याच कृपेने आम्हाला ते डॉक्टरसुद्धा भेटलेले. आणि मेन म्हणजे गुरुचरित्राच्या पारायणाने जे आहे तर एवढं काही बदल माझ्या पत्नीमध्ये घडलेला आहे. तर असं काही आमच्यासोबत झालं. पण मी एक वर्ष जे आहे ना तर सगळं काही मी म्हटलं ना आमच्या आयुष्यामध्ये कधीच असं कोणत्या गोष्टीची थोडं सुखदुःख चालू राहतं, पण एवढी मोठी जे घडलेलं आहे आमच्यासोबत, एवढा मोठा हादसा जो घडला अचानक मुलीचं लग्न झाल्याच्या नंतर, तर ते आमच्यासाठी खूप अशी खूप मोठी गोष्ट होती की हे अचानक आमच्यासोबतच काय झालं आणि कसं झालं. आणि एक वर्ष ट्रीटमेंट चालू होती की सगळीकडे दाखवलं, कोणी इकडे सांगितलं तिकडे जायचो, तिथं म्हटलं तिथं जायचो, असं वाटलं की इथूनच तरी काही फरक पडेल, काही पडेल, पण आम्हाला कुठूनही काहीच मार्ग दिसत नव्हता. पण एक वर्षानंतर जे झालं की प्रत्येक पारायण जे होतं, मी गुरुचरित्राचे पारायण प्रत्येक महिन्यामध्ये 7 दिवसाचे केलेले आहे. आणि घरामध्ये काही नव्हतं म्हणजे काही उद्यापन करायचं जर झालं तर उद्यापन तरी कसं करायचं, तर म्हणून मी जे आहे तर शिरा करत होतो, गोड शिरा करून करायचो, नैवेद्य ठेवायचो आणि जे काही शिरा असेल तर मी तो छोट्या मुलामध्ये मंदिराच्या बाहेर तो वाटत होतो किंवा आमच्या येथे जे काही छोटे मुले असतील मी त्यांना देत होतो. यांच्या पलीकडे मी काही उद्यापन केलंच नाही. पण मी महाराजांना म्हटलेलं आहे की ज्या दिवशी माझी पत्नी पूर्णपणे बरी होईल त्याच दिवशी तिच्याच हाताने तुम्हाला स्वयंपाक करून नैवेद्याचं ताट ठेवेल, असा संकल्पसुद्धा मी महाराजांना केलेला आहे. तर असे काही छोटे छोटे बदल जे आहे माझ्या पत्नीच्या आयुष्यामध्ये घडत होते. 50% तर बरी झालेली आहे, आता फक्त 50% आहे. तर स्वामींच्या कृपेने तेही दिवस लवकरात लवकर येईल आणि तोही अनुभव मी तुमच्यासोबतच नक्की शेअर करेल. तर असं काही महाराजांची कृपा आमच्यावर झालेली आहे आणि महाराजांनी असा काही मोठा अनुभव आम्हाला दिलेला आहे. सगळ्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ. तर बघितलं ना आपल्या काकांचा अनुभव, आयुष्यामध्ये ज्या गोष्टी आपल्यासाठी अशक्य असतात पण आपल्या महाराजांसाठी ते त्या अशक्य शक्य असतात. का नाही असतात? कारण की कधी पण आपलं स्वामी महाराजांचे नामस्मरणसुद्धा केले तर ते आपल्या भक्तांच्या हाकेला धावून जातात. आणि जेव्हा आपल्याला कडून काहीच मार्ग भेटत नाही तेव्हा आपल्याला असं वाटतं की काय होईल, काय नाही आणि काय आपण सतत आपल्या देवाच्या स्मरणामध्ये राहतो की काय होईल, कसं होईल, काळजी लागते आणि सतत आपण प्रार्थना करतो. तर कुणाच्या ना कुणाच्या माध्यमातून स्वामी महाराज आपल्यापर्यंत जे काही मार्ग असेल ते पोहोचवतात. तसंच आपल्या काकांच्या बाबतीमध्ये झालेलं, त्यांच्याजवळ त्यांची चक्क एका वर्षाच्या नंतर त्यांना सांगितलं की तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करा जेणेकरून तुम्हाला बराचसा फरक पडेल. पण असंच काही आपल्या काकांसोबत झालेलं आहे. काकांचा अनुभव कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे पण जर का असा नवीन नवीन अनुभव असेल किंवा काही स्वामी सेवा असेल तर ज्यांनी तुम्हाला फरक पडला असेल तर माझ्यासोबत तुम्ही नक्कीच शेअर करू शकता. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.